तर सहाव्या टप्प्यातल्या निवडणुकीमध्ये गांधी कुटुंबातून एक मोठी बातमी समोर येते. देशाच्या स्वातंत्र्यानंतर पहिल्यांदाच गांधी कुटुंब हे Congress ला मतदान करणार नाहीये. यंदाच्या निवडणुकीमध्ये गांधी कुटुंबाला Congress च्या पंजाला मतदान करता येणार नाहीये, तर गांधी कुटुंब यंदा आम आदमी पक्षाच्या झाडूला मतदान करणार आहे. दिल्लीमध्ये Congress आणि आम आदमी पक्षाची आघाडी झाली आहे. यामध्ये नवी दिल्लीचा लोकसभा मतदारसंघ हा आम आदमी पक्षाला मिळालेला आहे आणि याच नवी दिल्लीमध्ये मतदारसंघामध्ये Sonia गांधी, Rahul गांधी, Priyanka गांधी आणि रॉबर्ट वाड्रा यांचं मतदान आहे. नवी दिल्ली लोकसभा मतदारसंघामध्ये आपकडून सोमनाथ भारती हे इंडिया आघाडीचे उमेदवार आहेत, तर त्यांच्या विरोधात दिवंगत सुषमा स्वराज यांची मुलगी बांसुरी स्वराज भाजपकडून रिंगणामध्ये आहेत.